मनपा आयुक्त सचिन कलंत्रे व अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी आरोग्य विभाग सज्ज करून मुलांना शाळेत केले मार्गदर्शन अमरावती संपूर्ण देशात स्वरूपात एच एम पी व्ही व्हायरसच्या प्रसारमुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका असल्याने महाराष्ट्र शासनाने मार्गदर्शन सूचना जाहीर केल्या आहेत सोबतच आरोग्य विभागाने सुद्धा नागरिकांसाठी प्रतिबंधात्मक उपाय करणे सुरू केले आहे आणि अमरावती शहराचे मनपा आयुक्त सचिन कालंतर यांनी सर्दी खोकला ताप तसेच वुमनमेटा निमोवायरसचे लक्षण दिल्यास त्याची तपासणी करण्यासाठी आयसोलेशन शहरी आरोग्य केंद्र येथे भेट दिली तेथील एक्सरे थुंकी तपासणी आर टी पी सी आर अंटी तपासणी करण्यासाठी योग्य मार्गदर्शन केले सोबतच अतिरिक्त आयुक्त यांनी वडाडी मनपा शाळा क्रमांक चौदा येथे मुलांना व्हायरसबाबत माहिती दिली मी व माझी जबाबदारी समजून स्वच्छता बाळगावी असे मुलांना पटवून सांगितले व डॉक्टर विशाल काळे आरोग्य अधिकारी यांनी उर्दू शाळा बडनेरा येथे मुस्लिम मुलांना त्यांच्या भाषेत आजारबद्दल माहिती दिली प्रतिबंधात्मक उपाय सांगितला तसेच वैद्यकीय अधिकारी यांना तपासणीसाठी आलेल्या सर्व रुग्णांची रक्त तपासणी सोबतच संसर्ग आजाराच्या तपासण्या मोफत करून घेण्याच्या सूचना दिल्या व डॉक्टर रुपेश खडसे सात रोग नियंत्रण अधिकारी यांनी शाळेतील मुलामुली व जनतेला तोंडाला मास्क लावणे सोशल डिस्टन्सिंग ठेवणे वारंवार हात धुणे असे मार्गदर्शन केले या टास्क फोर्स मध्ये मनपा आयुक्त सचिन कलंत्रे अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे सातरोग अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी खडसे आयसोलेशन डॉक्टर अकीब खान मोदी हॉस्पिटल डॉक्टर वैशाली मोटघरे वडाडी विक्रांत राजूरकर मुख्यालय डॉक्टर कृष्णकांत पाथरे दस्तूर नगर सहाय्यक जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर हैदर अली वैभव देवकर विकी भेंडकर मधुसूदन निर्मळ दिवाकर भरडे व सेवक सेविका यांनी शहरातील शहरी आरोग्य केंद्र व मनपा शाळेत कार्यक्रम घेऊन जनजागृती करून घाबरण्याचे कारण नसल्याचे सांगितले